काय रोग आलाय तुला? सकाळी सकाळी फटकल मारून बसायला कसली धार भरली तुला? उठ उठ, अगोदर उठ. अगं उठ म्हणते की, उठ की. तू इथं फटकल मारून बसतीया आणि त्यो तिथं दारात पाय पसरून बसतोया. माझा नवरा लाजा नाही वाटत दोघांनी बी.
हम्म, बीस उगवल्याची घंटा झाली. आता म्हशी मागणं आमची पाळी.
मी काय बोलते ते ऐकून घ्या.
ऐकलं म्हशीनं पण ऐकलं आणि मी पण ऐकलं.
मला आज दुपार पातूर पन्नास रुपये पाहिजे.
ऐकलं
नुसतं ऐकू नका, पन्नास रुपये काढून द्या. कवा देताय?
दोन चार महिन्यात.
काय लाज वाटते का बोलायला? मला आजच्या आज पैसे पाहिजे.
आता तालुक्याच्या गावाला निवडणुका दोन चार महिन्याने होणार, तर मी तरी काय करणार?
ते मला सांगू नका.
हा
आजच्या आज मला पन्नास रुपये आणून द्या.
तर कुठनं आणायचे?
दरोडा घाला
हा चांगलं आहे, म्हणजे दरोडा घातला की मी जेलात बंद होणार आणि तू अरे तुझ्या आई
सुट्टन मी. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो?
आता कशाच?
हा, आपलं लगीन होऊन पाच वर्ष झाली, तुम्ही काय बी काम धंदा करीत नाही.
हा हा
माझ्या बापाने दिलेलं दागिनं मोडायची येळ आली तेव्हा मीच माझ्या बापाकडनं म्हस आणली, तिच्या खस्ता काढल्या, चार घरचं रतीब मिळवलं.
पण मी कुठे नाही म्हणलंय?
तुमची काय ताप आहे नाही म्हणायची. म्हटलं परपंच आपलाच आहे, कष्ट करायला पाहिजे, केले. पण पाच वर्षात एक पोरबी नाही, मग तुमचा काय उपयोग? आपला बिनकामाचा नवरा काय नुसता पोसायचा?
हे जवा तवा बिनकामाचा नवरा म्हणून खिजवायचं काम नाही. माझं जर डोसका भडकला ना तर इकडचं थोबा तिकीट.
थोबाडाचं राहू द्या, काय वाटेल ते करा, पण आजच्या आज मला पन्नास रुपये आणून द्या.
इतके झटपट कसे काय मिळतील पैसे?
हा, तुमची जी दोस्त मंडळी आहेत ना तालेवार, त्यो नामदेव नेवरती समधी संत मंडळी आहेत तुमच्या संगत. हा, तमाशावर पैसा उधळत्यात. हा, सांगा की दोस्तावर उधळायला.
नुसती गोळ्या झाडल्यासारखी बोलत असते.
हे बघा, मी मस्त घेऊन वाड्यावर जाते. मी येईस तर पैशाची व्यवस्था झाली पाहिजे, सांगून ठेवते. चल गंगे.
आमचं मयत आजच निघणार बहुतेक.
हा नाना चाललाय वाटतं. अण्णा.
तोंड चुकवतोस होय?
छे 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 छे, अहो ऊन केवढं पडलंय, सावली मिळावी म्हणून डोसक्यावर पेपर धरला होता.
माझ्या उधारीच काय?
येडे का खुळं हो तुम्ही?
मी मी खुळा
तसं नाही म्हणत. आता एवढ्या सकाळी सकाळी बोंबलत कुठं चाललोय?
कुठं?
तुमचं पैसा नाया.
ते तू आपला काय कर, पैसे दिले नाही तर सरळ तुझ्या सासऱ्यापुढे उभा राहील.
हो तसं करू नका, मी तुमच्या तांगड्या वडतो, पाया पडतो, पण तेवढं करू नका.
तगड्या उडतो.
त्याचं काय आहे की मी तुक्याकडेच चाललोय, पैसा आणाया.
बर, तुझ्या पैसे देणार
तुक्या तुक्याचा बा देईल. अहो मी त्याला उसनं दिल्यात. हा, तुक्याकडनं पैसे घ्यायचं, ते तुम्हाला द्यायचं.
द्यायचं.
चलू
वाट बघतोय.
बघा.
तुक्या, ए तुक्या,
अगदी देवासारखा येळेवर आलास बघ.
वय ना, अरे मी सुद्धा अगदी देवाकडे आल्यागत आलोय बघ.
ए काय कर, पण कुठूनही पन्नास रुपयाची सोय कर.
हा यायला येडा का खोळा तू?
काय झालं?
मीच तुझ्याकडे तीस पस्तीस रुपये मागाय आलोय.
यायला म्हणजे उघड्या घरी नागडं गेलं आणि कुडकुडून मेलं तसं झालं. अरे दुर्पतीला जर मी पन्नास रुपये नाही दिले तर माझी तिरडीच बांधल होती. तेव्हा मी सुंदराला पण कबूल केलं होतं की एक साडी आणीन म्हणून.
राम राम मालक.
राम राम. काय काम आहे?
नाही, मी जातोय बाजाराला. आता गाडाव घेऊन बाजार करायचं म्हणजे अडचणीच.
होय तर.
तेव्हा म्हटलं एक घंटाभर गाढव तुमच्या इथं बांधलं तर चालेल का? हा, पण फुकाट नाही, तेवढ्यासाठी एक रुपया देईन बघा.
हा, खुशाल खुशाल बांधा, त्याला काय होतंय?
हा, पण ते गाढव शान आहे ना व, लाता बिता मारत नाही ना व आमच्या बायकोसारखं.
अहो एकदम गुन्हे गाढव आहे, माणसा परीस लई अक्कल आहे त्याला.
असं म्हणताय का?
मग बांधायचं.
लई मेहरबानी झाली, लई मेहरबानी झाली.
हा या गाढवाला बघितल्यावर मला माझ्या सासऱ्याची आठवण आली बघ. लेखाला असाच बांधला पाहिजे. <laughs> या आईला या माणसाची तीस पस्तीस गाढवा असती तर काय बरं झालं असतं नाही?
पन्नास तास आलाच नाही तर किती बरं होईल नाही? <laughs> असं होणार आहे का?
राम राम पाहुणे.
राम राम.
कोण म्हणायचं आणि?
मी नाना कुंभार.
चांगला आहे.
पाटेगावचा.
अरे वा.
पर एक विचारू का?
विचार.
नाही, तुम्ही तर काय कुंभार दिसत नाही, पण हे गाढव इथं कसं?
तिथं काय, मगाशी एक माणूस
शौक आहे आम्हाला गाढव पाळण्याचा. काही लोक कुत्र पाळत्यात, काही मांजर पाळत्यात, काही वाघशिंह पाळत्यात, आम्ही गाढव पाळतो.
गाढव लई झाक आहे. मी बी लई दिवसापासून विचार करतोय एखादं चांगलं गाढव विकत घ्यायचं.
अहो दाईस बाजार हिंडून शोधून हुडकून आणलंय गाढव. लय कोणी जनावर आहे.
गुनी अहो कोणच्या बी घोड्यापेक्षा सर्रस आहे.
काय किंमत देता?
आता तुमच्या मनातलं तरी कळू दे.
आमच्या मनातलं म्हणजे गेल्या बाजारला एक जण तीनशे रुपये द्यायला तयार झाला होता, पण आम्ही म्हणलं नाही जमणार.
तीनशे रुपये लई होत्यात राव. राहू दे राहू दे, बघतो दुसरीकडे.
अहो थांबा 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 थांबा, तुम्ही बी असं काय करताय राव? सांगा तुमचा आकडा सांगा. हा,
दोनशेच्या वर आपल्याला परवडणार नाही बघा. हा
दोन
दोनशे रुपये.
बाबा मी म्हणतो तुकोजीराव, तुम्ही तरी असं ताणून कशापायी धरताय?
दोनशे रुपये म्हणजे
माणूस माणूस किती गरीब आहे माणूस. हा? आणि मी म्हणतो तुमची आई यायच्या आत सौदा संपून टाका, मिटवा.
आता ठीक आहे, तुम्ही म्हणता तर काय ठीक आहे.
आता मी म्हणतो तर चालेल.
हे बघा, हे दोनशे रुपये
राहू दे माझ्याकडे.
नेऊ का गाडाव?
हो, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, ते बाजाराकडे घेऊन जा नका गाडव. हा, गर्दीला लय बुजतंय.
एवढंच नव्ह का, मी बाजारला वळसा घालून थेट जातो गावाकडे.
बेस,
चला चला.
काय नाव्या, बायकोची आणि सुंदरीची सोय एकदम केली काय?
<laughs> तू क्या आपण मानला तुला.
तर
असं कसं रे झालं तू क्या तुझ?
आला आला रे आला बाय.
बघा बघा लोकांनो बघा, योच म्हातारडा थेरडा कसा रे तू काय केलं?
काय झालंय? हा
याचाच गाडा होत तुकोजीराव.
अरे पण काय झालं ते तरी सांगाशील की नाही इचकाटून?
आता काय सांगणार तुला इसकटून? आमचं कर्म वाईट म्हणून माझा दोस्त पार इसकाटून गेला.
पाय पाय पाय
याला उचलून गोंगडीवर घाला. उठा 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 उठा.
हळू सावकाश.
अरे थेरड्या, काय रे काय केलं माझ्या मित्राचं? हळू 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 हळू, लय कष्ट घेऊ नका तुकोबा. हळू हळू, लय कष्ट घेऊ नका, हळू हळू.
काय केलं माझ्या गाढवानं?
शहाणपणा केला. अरे म्हातारड्या, तुझ्या गाढवानं माझ्या दोस्ताला लाता बुक्क्यानं किरे मारलं, दाव तोडलं आणि पळालं रे पळालं.
तरी मी त्याच दाव धरून त्याला थांबवायला गेलो.
तरी सुद्धा त्यानं दावा साधला हो.
हे मात्र लई वाईट झालं बघा.
तुला नाही, तुला नाही, तू गप्पड, तू गप्पड. अरे नुसतं थोबाडानं म्हणायला काय जात, पण बिचारा मेला असता तर काय झालं असत. आता दवा पाणी कोण करणार? तुझा बाप.
हा
आणि आता दवा पाणी करायचा म्हणजे पन्नास एक रुपयाचा बुडगण नाही काय?
तुझ्या आईला, तुझ्या आईला. तरी बर ह्यांची बायको नव्हती घरात. ती जर घरात असती तर तुला आणि तुझ्या गाढवाला उभा जाळला असता, परत तुझ्यावर दावा किरे केला असता.
असं करा, आता हे लय वाढवू नका. मी दवा पाण्याला चाळीस रुपये देतो, त्यात मिटवून टाक.
तुकोजीराव काय करायचं?
किती दिले?
दिले कुठले, चाळीस देतो म्हणतायत
फक्त ठीक आहे, दवाखान्याचा खर्च भागत असेल तर मिटवून टाका.
तेवढेच. मिटवून टाका म्हणताय तर मिटवतो, काढा.
या अगदी रीतीला धरून झालं बघा. घ्या.
आता तुम्ही जावा, काही काळजी करू नका, यांचं सगळं मी बघून घेतो.
राम राम. हा.
जावा बाबा नो, जावा. जा की रे बाबा, जा जा.
गेले गेले. नाम्या, <laughs> याला म्हणता डोके. <laughs> चाळीस रुपये ठेव तुला.
ठेव गाढवाच्या नावानं सांग भला.
हा, अरे गाढवाच्या नाव सुंदरीच्या नावाने चांग भले. <laughs> हा सांच्याला सुंदरी.
हा तुम्ही
कोण तात्याराव? हा, महिपतराव नाही, शिरपतराव, हा अशोकराव नाही, नक्कीच विठ्ठलराव. हा,
आमची गिरली.
तू होय?
मानकरांच्या तू घेतलेल्या यादीत आमचं नाव नव्हतं तेव्हाच आमचं काय झालंय आम्हाला समजलं.
आणि तू बी दोन दोन तीन तीन महिने तोंड दावत नाहीस आम्हाला.
आमच्या खिशाचं तोंड जेव्हा बंद असतं तेव्हा आमचंही तोंड आम्हाला लपवावं लागतंय.
हम्म, म्हणजे आज तुझं थोबाड आणि खिशाचं तोंड दोन्ही उघडलेच जणू.
हा मग तर हे बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी.
हे
हा हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
या वया माझ्यासाठी
हे तुझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी.
ते नाही, हे तुझ्या.
द्रुपदा, ए द्रुपदा, आयला काय झोप म्हणायची का काय म्हणायची? कुंभकर्णाची बहीण दिसते, माझ्या झोपेबद्दल सारखी बोलत असते. ए द्रुपदा, आज मरणार भूत. ए द्रुपदा, ए द्रुपदा, या आयला एकदा झोपलं म्हणजे. ए द्रुपदा,
कशाला बोंबल
इथे इथे मी इथे
तिथं काय करताय?
दारू कर तू पहिलं,
तुम्ही तिथं ना मी इथं. आता येतोय घराकडं?
दारू कर ना तू पहिलं.
जावा बाहेर.
हा
कुठं गेला तो शान खायला?
कामासाठी गेलो होतो.
मला थापा मारू नका, लई कानावर आलाय माझ्या.
काय काय नाव आलं तुझ्या? पहिलं दारू कर ना तू.
नाही जमायचं. ही सुंदरी कोण?
कोण सुंदरी? सुंदरी सुंदरी सुंदरी, हा सुंदरी, उंदरीची बहीण असणार बहुतेक.
मला माहितीये तुम्हाला त्या सुंदरीचा नाद लागलाय की हो.
सुंदरीचा नाद? आ सुंदरीचा नाद लागला म्हणजे ती वाजवण्याची सुंदरी, तीच म्हणजे ती लहान छोट्या मुलीसारखी नसते काय वाजवण्याची सुंदरी, तिचा नाद लागलाय.
त्या सुंदरीचा वय?
हा मग आता तरी दारू उघडशील का नाही?
हा, माझ्या ध्यानातच कसं आलं ना त्या सुंदरीचं?
मग तुला काय वाटलं सुंदरी नावाच्या बाईचा नाद लागलाय?
या
काय? अगं तुझ्यासारखी गंगेवाणी निर्मळ बायको घरात असताना मी नाल्यावर आंघोळ करायला जाईन काय?
काय भरोसा नाही तुमचा. खरं सांगता?
या नोटेची शपथ.
अगं बया, शंभर रुपये?
हा मग तू पन्नास रुपये मागितलेस, आपण म्हटलं शंभर रुपये देऊया,
वय?
म्हणून तर टाइम लागला ना इथे यायला. लय खटपट करावी लागली तुला सांगतो.
हं.
हं?
बरं आता झालं ना तुझं समाधान?
लई समाधान झालं. या, तुम्ही लई दमला असाल.
हं?
हा हा, तुमचं पाय चेपून देते, बसा.
हं?
आह. खरं सांगू, तुमच्यासारखा नवरा मिळाला लई नशीब लागतं.
हं?
काय वो, हा ठसका लागला? थांबा मी पाणी आणते. अ, अ, हा?
पाणी नको, पाणी नको.